Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
शरद कृषी व पशुपक्षी प्रदर्शनात आयोजित करण्यात आलेल्या ऊस पीक स्पर्धेत वाळवा तालुक्यातील तांदुळवाडी येथील प्रगतशील आणि प्रयोगशील शेतकरी रुपेश भीमराव पाटील यांनी खोडवा ऊस प्रकारात प्रथम क्रमांक पटकावला. या यशाबद्दल रुपेश पाटील यांचे वारणा पंचक्रोशीतून कौतुक होत आहे. विजेता रुपेश पाटील यांनी माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, यड्राव बँकेचे चेअरमन अजय पाटील यड्रावकर व मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आले. सहकाररत्न स्वर्गीय शामराव पाटील यड्रावकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ साखर कारखाना नरंदे, शरद कृषी महाविद्यालय जैनापूर यांच्या संयुक्त विद्यमाने शरद कृषी व पशुपक्षी प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. श्री सिद्धेश्वर मंदिरासमोरील पटांगणावर झालेल्या या प्रदर्शनात विविध स्पर्धा घेण्यात आल्या. तांदुळवाडीच्या रुपेश पाटील यांनी खोडवा ऊस स्पर्धेत सहभाग घेतला होता. त्यांचा प्रथम क्रमांक आला. रुपेश पाटील यांच्या ऊस शेतीमध्ये हातखंडा आहे. राज्यातील अनेक शेतकरी त्यांच्याकडे मार्गदर्शनासाठी सातत्याने येत आहेत. त्यांचा ज्ञानाचा आणि अनुभवाचा फायदा हजारो शेतकऱ्यांना झाला आहे. आष्टा येथे झालेल्या जयंत ॲग्रो कृषी प्रदर्शनात सलग तीन वर्ष त्यांनी प्रथम क्रमांक पटकावला होता. तसेच शरद कृषी प्रदर्शनात त्यांनी सलग पाच वर्ष प्रथम क्रमांक पटकावला आहे.